Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वंचित बहुजन युवा आघाडी नगर परिषद आर्थिक मदत म्हणून भीक मांगो आंदोलन करणार. जिल्हा अध्यक्ष साहेबराव वाघमारे. करमाळा नगर परिषदेतील पाणी पुरवठा विभाग यांना वारंवार तक्रारी देऊन एक वर्षापूर्वी धरणे आंदोलन करून करमाळा शहरातील विविध भागातील पाणीपुरवठा होत नाही. पाणीपुरवठा अधिकारी कर्मचारी यांना तक्रार करून देखील काही फरक पडत नाही. यापूर्वीसुद्धा जिल्ह्यावर भयानक दुष्काळाचे सावट पडलेले होते. त्यावेळी पाण्याचे योग्य नियोजन होत नव्हते. मात्र सध्या प्रशासकीय नेमणूक असल्याने करमाळा शहरातील आया बहिणींना पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. शहरातील प्रत्येक घराणे हे श्रीमंत नाही, त्यांना पाणी विकत घ्यावे लागते. त्याकरिता त्यांना 1000 ते 2000 पर्यंत पाण्याचा टँकर विकत घ्यावा लागतो. ते घेण्याकरिता देखील कामधंदे, आर्थिक रोजदारी सोडून पाण्याच्या मागे धावावे लागत आहे. याबाबत कर्मचारी बघ्याची भूमिका घेत आहेत. पाण्याबाबत विचारणा केल्यास पाईपलाईन दुरुस्ती करावयाची आहे, ती खराब झाली आहे, ती बदलावी लागेल, बदलण्याकरता पुरेसा निधी नाही अशी उत्तरे अधिकाऱ्याकडून मिळतात. या गोष्टीला सर्वस्वी जबाबदार अधिकारी व कर्मचारी वर्गच आहे. पाणी पुरवठा 4 ते 5 दिवसातून एकदा होतो, त्यातही सर्व कामे बाजूला सारून पिण्यासाठी वणवण करावे लागते. यामुळे करमाळ्यातील परिस्थिती पाण्यासाठी बिकट होत आहे. करमाळा आणि पाण्यावाचून तरमळा अशी गत झाली आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती सध्या आहे. त्यामुळे वंचित बहुजन युवा आघाडी एक हात मदतीचा म्हणून करमाळा नगर परिषदेसाठी आर्थिक निधी उपलब्ध करण्याकरिता भीक मागो आंदोलन करून करमाळा नगर परिषदेस आर्थिक हातभार लावण्यासाठी येत्या शुक्रवारी 24 मे रोजी करमाळा शहरात भीक मागून आंदोलन करणार आहे, असा इशारा वंचित बहुजन युवा आघाडी जिल्हा अध्यक्ष साहेबराव वाघमारे यांनी दिला आहे. निवेदन मुख्याधिकारी करमाळा, तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. यावेळी शहर अध्यक्ष गणेश कांबळे, तालुका संघटक महावीर पौळ, तालुका उपाध्यक्ष संभाजी कांबळे, तालुका संघटक तुकाराम घोंगडे, शहर उपाध्यक्ष साधू चौतमहाल, राहुल कांबळे, अक्षय ससाने, कालिदास पवार, चंद्रकांत साळवे, राहुल दामोदरे, दादा आरणे, राहुल सरवदे, चंद्रकांत पवार, जय कांबळे, तेजस धेंडे, वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हा, तालुका, शहर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
अनेक दिवसापासून पाण्याची टंचाई जाणवत आहे. आज नगरपालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून या प्रकरणाकडे डोळे झाक करण्याचा प्रयत्न केला जात आहे.
हे प्रकरण होत असताना आज नगरपालिकेचे कर्मचारी व अधिकारी बघ्याची भूमिका घेताना दिसून येत आहे. ही भूमिका घेत असताना त्यांना वारंवार तक्रारी, निवेदनं देऊन सुद्धा त्यांच्याकडून या प्रकरणाची दखल घेतली जात नसताना हे प्रकरण अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहे. आज करमाळा शहरातील तमाम सर्व नागरी वस्तीतील लोक, विविध भागातील आया बहिणी आज रस्त्यावर हांडे घेऊन व घागरी घेऊन पाण्यासाठी भटकंती करताना दिसून येत आहे. हे प्रकरण त्यांच्या निदर्शनास येऊन देखील हे आज अधिकारी व कर्मचारी सुस्तावलेल्या पद्धतीने वागत आहेत. हे प्रकरण अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत. आज एक एक प्रकरण असं बघितलं तर एखाद्याचं घर उद्ध्वस्त होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या करमाळा आणि पाण्या वाचून तरमाळा अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना आज ह्यांना गेल्या 2023 रोजी 17 फेब्रुवारी रोजी या पाण्यासंदर्भात वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने आंदोलन करून त्या ठिकाणी उपोषण करण्यात आलं होतं. त्यावेळेस त्यांनी लेखी स्वरूपात असं कळवलं होतं की आपण करमाळा शहरातील ज्या काय नागरी समस्या आहेत त्याला अत्यावश्यक समजून आम्ही त्या सोडवणूक करण्याचा लेखी स्वरूपात त्यांनी आश्वासन दिलं होतं. पण त्या आश्वासनाला त्यांनी कोणताही शब्द न पाळता त्यांनी मनमानी कारभार केलेला दिसून येत आहे. आज पुरवठा अधिकाऱ्यांना सर्व ठिकाणी लक्ष घालण्यासाठी वेळ आहे, पण पाणी पुरवठा व्यवस्थित करण्यासाठी वेळ नाही. महाराष्ट्रात व जिल्ह्यात अनेक प्रकारचे असे अत्यंत भयानक स्वरूपाचे धरण कोरडे पडलेले असताना देखील पाणी पुरवठा व्यवस्थित सुरळीत चालू असताना आज सूक्ष्म असा 2024ला सूक्ष्म असा दुष्काळ असताना देखील गचाळ कारभार करत असताना करमाळा नगर परिषद आज पाणी पुरवठा सुरळीत करत नाही. गेल्या अनेक दिवसापासून गाळयुक्त, किडेयुक्त पाणी पुरवठा केलेला जात आहे. आज नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी सांगत आहे की नगर पाईपलाईन खराब झालेले आहेत. पाईपलाईन खराब झालेले असताना त्यांच्याकडे निधी कमी प्रमाणात असल्यामुळं, त्यांच्याकडे पैसे उपलब्ध नसल्यामुळं आम्ही ती दुरुस्ती करू शकत नाही. तर मी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने असे आवाहन करतो की नगरपालिकेला निधी उपलब्ध करून देण्यासाठी येत्या शुक्रवारी 24 तारखेला भीक मागो आंदोलन करून त्यांना निधी उपलब्ध करून देण्यासाठी मी एक आंदोलन घेत आहे. तर त्यासाठी सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून अधिकाऱ्यांना यांना जाब विचारण्यासाठी सगळ्यांनी उपस्थित राहावे व नगरपालिकेचे आर्थिक सहाय्य भरभक्कम करण्यासाठी, नगरपालिका श्रीमंत करण्यासाठी सर्वांनी त्या भीकमागो आंदोलनात सहभागी व्हावे. जय हिंद, जय भारत, जय शिवराय, जय भीम. साहेब धन्यवाद.